आपण आहोत पिंपरी चिंचवड शहरालगत असलेलं जांबे, नेरे, माळवाडी या भागामध्ये आणि या भागामध्ये अक्षरशः खड्ड्यांमुळे जीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण या रस्त्याहून अनेक हजारो वाहनं दररोज वाहतूक होती आणि या ठिकाणाहून दररोज होत असलेल्या वाहतुकीच्या नागरिकांना समस्या निर्माण होतात आणि त्यामुळं या नागरिकांना अनेक वेळा या समस्येमुळे आपले अपघातही झालेले पाहायला मिळतात. आपण पाहिलं या रस्त्याची वारंवार दुर्दशा का होतीये, याचं मुख्य कारण म्हणजे या रस्त्याहून अनेक जड वाहनं आणि अनेक ती बालक तसेच दुचाकीस्वार जात असताना अनेक ठिकाणी अपघात झाल्याचं पाहायला मिळते. अनेक वेळा या अपघातामुळे नागरिक हैराण झालेल्याचं पाहायला मिळते. परंतु हा रस्ता मुख्यत्वे आत्ता पावसाळा चालू झाल्यापासून जवळपास 5 वेळेस हा रस्ता दुरुस्त केला आहे. त्यामुळे या रस्त्याची दुरवस्था किती बिकट आहे हे तुम्हाला लक्षात येते. परंतु हा रस्ता तयार करत असताना जर वारंवार 10 दिवसाला 15 दिवसाला जर हा रस्त्याचे खड्डे बुजवावे लागत असतील तर या ठिकाणी खर्च किती वायपट केला जातो हे आपल्याला पाहायला मिळते. परंतु या संदर्भात आपण ग्रामपंचायतला विचारले असता ग्रामपंचायतीने सुद्धा अनेक वेळा जवळपास जिल्हा परिषदला आपले निवेदन दिलेले आहे रस्त्याबाबत, परंतु हा रस्ता काय होत नाही. परंतु आम्ही पण जवळपास जिल्हा परिषदला या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की हा रस्ता आमच्याकडे येत नाहीये, तो PWDने हँड ओव्हर केलेला आहे. त्याच्यामुळं सगळं रस्त्याचं जी पाहणी आहे ते सगळं PW करणार आहे. त्यामुळं आता PW आणि जिल्हा परिषद यांच्यात मात्र ताळमेळ बसायला मार्ग नाहीये. त्यामुळं आता ह्या रस्त्याची अवस्था अशीच राहणार आहे का, का वारंवार या रस्त्यावर खड्डे बुजवले जाणार आहेत का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. आपल्यासोबत काही दुचाकीस्वार आहेत आणि त्यांना आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून की नेमकं त्यांना दररोज या ठिकाणी जातात काय समस्या हे निर्माण होतात, किती समस्या निर्माण होतात तुम्हाला या ठिकाणाहून दररोज जाताना?
खूप रस्ता खराब आहे आणि हे मोठ्यांले जे RMCच्या गाड्या जातात ना, मोठ्या गाड्या, ट्रक, त्याच्यामुळं रस्ता खराब होतोय आणि नागरिकांचं खूप हाल होत आहेत. शाळेत जाणाऱ्या मुलांचं, महिलांचं खूप खूप हाल आहे. रस्ता खूप खराब झालाय आणि त्याच्याकडं जांबे ग्रामपंचायत, पालिकेच्या हद्दीनंतर जांबे ग्रामपंचायत आणि पुढं नेरे, तर त्या दोन ग्रामपंचायतींनी लवकरात लवकर रस्त्याची काळजी घेऊन दुरुस्ती करावी, नागरिकांचे हाल थांबवावे. खूप त्रास होतो मुलांना सुद्धा, शाळेच्या मुलांना.
आम्ही ग्रामपंचायतीचा संपर्क केला होता जांभेचा, त्यांनी वारंवार निवेदन दिलेलं आहे जिल्हा परिषदला, परंतु त्या ठिकाणी निधीच उपलब्ध नसल्यामुळे हा रस्त्याचं काम रखडले असं म्हटलं जाते.
हा,
आणि मग जर निधीच नसेल आणि दररोज जर असे खड्ड्यातनं जाण्याची वेळ असेल आणि दररोज या खड्ड्यातून जात असताना अनेक विद्यार्थी रस्त्यामध्ये पडलेले आहेत, दुखापत झालेली आहे, बऱ्याच जणांचा अपघात झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दर 10 ते 15 दिवसाला हे खड्डे बुजवले जातात, असं जवळपास 3 ते 4 वर्षापासून चालू आहे.
ग्रामपंचायत नेरे आणि जांबे ग्रामपंचायत जे आहे ना, त्यांनी जे आमदार आहेत आपले भोर राजगडचे मांडेकर साहेब आहेत, नंतर खासदार सुप्रियाताई आहेत, त्यांचा निधी आणावा आणि हा रोड चांगला कॉन्क्रीटचा रोड करावा कायमस्वरूपी, म्हणजे नागरिकांचा कायमस्वरूपीचा त्रास जाईल. आमदार आणि खासदार निधी जर आणला आणि त्याला अजून वाटा ग्रामपंचायतचा, तर मिळून कॉन्क्रीटचा रोड चांगला होईल, अशी नागरिकांची मागणी आहे सगळ्यांची. तर दोन्ही ग्रामपंचायतनी त्याचा पाठपुरावा करून आमदारांकडून आणि खासदारांकडून, सुप्रियाताई आणि मांडेकर साहेब दोघांकडून निधी आणून हा रोड कॉन्क्रीटचा कायमस्वरूपी मजबूत रोड करावा अशी आमची मागणी.
अनेक नागरिक आता मागणी करतात की जर सरकार जर पैसा नसेल आणि या ठिकाणी जिल्हा परिषद PW कडे जर पैसा नसेल तर या ठिकाणी जे आमदार आहेत मांडेकर आणि दुसरे खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून निधी आणून हा जो मुख्य रस्ता आहे तो दुरुस्त करून या ग्रामपंचायतीने घ्यावा अशी मागणी नागरिक करत आहेत. येणाऱ्या काळात आपण पाहणार आहोत की या रस्त्याची खरंच दुरुस्ती होती की नाही, का आणखी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, हा मुख्य प्रश्न आहे.